Good evening all of you. Hi, मी रवीना तुमचं सहर्ष स्वागत करीत आहे Teacher Factory या चॅनलवर. तर डबल ओ अकॅडमीने तुम्हाला टेट ची बॅच सुद्धा सुरू करून दिलेली आहे आणि माफक स्वरूपात त्याचाच तुम्हाला मी सांगणार आहे माहिती. तत्पूर्वी बघा, टीईटी जे आहे तुमचे बावन्न दिवस तुमच्या हाती राहिलेले आहे आणि त्यासाठी तुम्हाला स्टडी प्लॅन खूप महत्वाचा आहे. त्यासोबत आज जे आपण पाहणार आहे perfect study plan for maths, मॅथ्सचा अभ्यास कसा केला पाहिजे, कारण पेपर एक मध्ये आणि पेपर दोन मध्ये तुम्हाला गणित विषय आहे, तर त्यासाठी बुद्धिमत्तेचे बरे कमी क्वेश्चन्स येतात, तर जास्त कल जो आहे ते गणित विषय किंवा भूमिती यावर विचारण्याचा आहे. तर तेच आपण आजच्या भागमध्ये अभ्यासणार आहे की काय आहे. तसंच आपली टेटची बॅच देखील सुरू झाली आहे. माफक स्वरूपात तुम्हाला फीस दिली आहे, पंधराशे रुपये फी आहे आणि तुम्ही फीचर्स पण बघू शकता. जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असो किंवा सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर्स असतील, व्हिडिओ डाउनलोडची सुविधा दिली आहे किंवा डिजिटल बोर्डवर लाईव्ह लेक्चर सुद्धा आपण घेत असतो. तुम्हाला लाईव्ह लेक्चर्स अटेंड नाही करणं झालं तर तुम्ही नंतर ते अनलिमिटेड पाहू शकता. पण फीस जर पाहिली तर पंधराशे रुपये माफक स्वरूपाची फी आहे. तर तुम्ही बघणार की नोव्हेंबर मध्ये जो आहे टीईटी एक्झाम आहे आणि डिसेंबर मध्ये जे सीटीईटी आहे त्यानंतर नक्कीच स्टेट होईल, तर तुम्ही बॅच जॉईन करू शकता लगेचच. तर टीईटी साठी आता आपण गणिताचा अभ्यासक्रम पाहणार आहे. तुम्ही हे लिहून घ्या, तेवढे टॉपिक्स तुमचे झाले पाहिजे. एका टॉपिकचे दोन ते तीन उदाहरणं तुम्ही सॉल्व्ह करून स्वतः पहा, जेणेकरून तुम्हाला फायदा होईल. तर पेपर एक चे जर विषय पाहिला तर तुम्हाला गणित विषय असतो, तीस क्वेश्चन आहे आणि तीस मार्क्स साठी आहे. पेपर एक कोणी देणार देत असाल त्यांना कंपल्सरी हा गणित विषय आहे. ओके, जर पुढे बघितलं तर पेपर दोन मध्ये जे आहे तर तुम्हाला गणित विषय इथे बघायला भेटणार आहे आणि त्यांच्यासाठी जो गणित विषय आहे, जे सायन्स बॅकग्राऊंडचे असतील किंवा गणितचे बॅकग्राऊंडचे जे कॅन्डिडेट असेल त्यांना हे साठ क्वेश्चन्स मिळतील. अदरवाईज जर आर्ट्सचे कॅन्डिडेट असेल तर त्यांना हे ऑर मधले जे आहे सामाजिक शास्त्र हा घटक सॉल्व्ह करावा लागेल. तर पेपर दोन साठी ज्यांचं सामाजिक शास्त्र आहे त्यांना गणित विषय असणार नाही, तर ज्यांचा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हाच अभ्यासक्रम आहे. पेपर एक असू द्या किंवा पेपर दोन असू द्या, अभ्यासक्रम सारखा आहे, फक्त लेवल थोडी हार्ड ची येऊ शकते. ओके, तर आपण टॉपिक्सचे नाव बघून घेऊया. टॉपिक्स नेम जर पाहिलं तर तीस क्वेश्चन तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याच्यात संख्या ज्ञान असेल किंवा संख्येवरील प्रश्न तुम्हाला पाहायला भेटेल, पदावली मिळेल पाहायला, त्यामध्ये बेरीज, वजाबाकी, गुणाकार किंवा मग तुम्हाला पूर्ण सिम्प्लिफिकेशन वर क्वेश्चन्स असतो. नंतर विभाज्यतेच्या कसोट्या, एखादी कसोटी विचारल्या जाऊ शकते. नंतर अपूर्णांक, घातांक यावर देखील क्वेश्चन पाहायला मिळाला आहे. एकक स्थान स्थानक अंक देखील तुम्हाला विचारलेला आहे की काय असेल एकक स्थानचा अंक. ओके, नंतर दिलेला वर्ग, वर्गमूळ आणि घन घनमूळ हे देखील टॉपिक्स विचारला जात आहे. आपल्या दोनच्या लाईव्ह लेक्चर्स मध्ये आपण यातले भरपूर टॉपिक फ्री घेतले आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता किंवा स्वतः जर ट्राय करत असाल तर प्रत्येक टॉपिकचे पाच पाच उदाहरण सॉल्व्ह करा. लसावी मसावी तुमचं असू द्या सॉल्व्ह केलेलं. नंतर गुणोत्तर व प्रमाण दिलं आहे. नंतर तुम्हाला भागीदारी, सरासरी यावर देखील क्वेश्चन आला आहे मागच्या TET Exam मध्ये. ओके, क्रम व निवड यावर देखील क्वेश्चन आहे. परम्युटेशन अँड कॉम्बिनेशन, ओके, हे सुद्धा आपण दहाच्या लेक्चर्स मध्ये फ्री घेतलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. तसंच संभाव्यता, मिश्रणे, कूट प्रश्न, कूट प्रश्नावर तुम्हाला सॉल्व्ह करायला देतात किंवा भूमितीमध्ये विचारण्याचा कल आता थोडा जास्त वाढला आहे, तर त्यामध्ये क्षेत्रफळ काढा, घनफळ काढा, नफा तोटा, सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज हे विचारलं जाते. तुमचे फॉर्म्युले जर भूमिती जर तुम्हाला सॉल्व्ह करायचं असेल तर फॉर्म्युले तुमचे लर्न पाहिजे. त्यामध्ये फॉर्म्युला जर चुकला आणि फॉर्म्युला आठवलाच नाही तर त्या चार पैकी एक आपण टिक करून येतो. तर बघू शकता एवढा मोठा काही सिलेबस नाहीये. एक एक टॉपिक जे तुम्ही पाच पाच उदाहरणं जरी केले तर हरकत नाही, कारण तुम्ही कितीही प्रॅक्टिस केली तर तिथे येऊन बदलतात काही क्वेश्चन. तर त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिस करा, मेथड शिकून घ्या आणि सॉल्व्ह करा. ओके, स्पीड वाढवा जेणेकरून तुम्ही परफेक्ट व्हाल. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मॅथ्सचे टॉपिक घेऊन आली आहे. बुद्धिमत्तेचे क्वेश्चन्स असतात पण फार कमी कल आहे. ह्यामध्ये गणित विषय विचारला जातो, कारण ही जर टीईटी आहे, टीईटी तुम्हाला पहिली ते आठवी साठी अनिवार्य आहे. ओके, तर पहिली ते आठवी पर्यंत जर तुम्ही भाग बघणार, पुस्तकं बघणार गणिताचे, तर तुम्हाला यामध्ये विचारणार जे गणिताचे पुस्तक आहे त्यातलेच क्वेश्चन्स असतात आणि त्यातलेच टॉपिक असतात. तर पाच सहा किंवा एक दोन तुम्हाला जे आहे बुद्धिमत्तेचे क्वेश्चन्स पाहायला मिळतील. अदरवाईज जास्त करून भर जो आहे आठवी पहिलीपासून ते आठवी पर्यंत गणिताच्या यामध्ये जो भाग असतो तशाच प्रकारे असतात. ओके, तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काही क्वेश्चन असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करा.